नमस्कार चंद्रपूरकरांनो, 3 ऑगस्टला आम्ही गेलो होतो विदर्भ उद्योग रत्न पुरस्कार सोहळ्यामध्ये, जे की विदर्भातील सुप्रसिद्ध यहोवा यिरे फाऊंडेशन यांच्या वर्धापन दिनानिमित्त यहोवा यिरे फाउंडेशनच्या टीमने उत्कृष्ट असे याचे आयोजन केले होते. आणि या पुरस्कार सोहळ्यामध्ये यहोवा यिरे फाउंडेशनचे आपल्याला उत्कृष्ट असे कार्य पाहायला मिळाले. सामाजिक क्षेत्रात तसेच आपल्याला उद्योग क्षेत्रामध्ये सुद्धा विविध उद्योजकांनी इथे येऊन आपला पुरस्कार स्वीकारला. हा पुरस्कार देण्याचे एकमात्र ध्येय यहोवा यिरे फाउंडेशनचे आपल्याला इथे कळले आहे की संपूर्ण समाजातील घटकांना, मग तो छोटासा का असोना आणि मोठासा का असोना, त्यांना एक मोटिवेशन म्हणून हा पुरस्कार आणि मान देण्यात आला. या संपूर्ण सोहळ्यामधील नागरिक आणि तसेच श्रोतेवर्ग उत्कृष्ट अशा पद्धतीने प्रतिसाद देताना आम्हाला दिसले. आणि सोबतच ज्या प्रकारे दिग्गजांनी चंद्रपूरमध्ये येऊन ज्या प्रकारचं मार्गदर्शन चंद्रपूरकरांना दिलं आहे, निश्चितच खूप छान झाला हा सोहळा म्हणायला हरकत नाही.
और हम लोग जैसे एथलीट हैं, एथलीट लोगों को नाम मिले, सम्मान मिले, इससे बढ़कर कुछ नहीं है.
बहुत अच्छा इवेंट था. रमेश कुमार बोरकुटी सर भी बहुत अच्छे थे, एलिजा मैम भी बहुत अच्छे थे.
मुझे यहाँ चंद्रपुर में बुलाया है. यहाँ बहुत ही प्यारा एक फंक्शन ऑर्गेनाइज किया है, जहाँ मुझे भी बिजनेस अवार्ड दिया गया है.
आणि सरांचा स्वभाव असा आहे की ते लहानातला लहान होऊन आपल्याला सहकार्य करतात आणि त्यांच्यामध्ये कुठे अशी भावना नाही आहे. मग सरांचे आणि एलिझाबेथ मॅडमचे मी खूप खूप आभार मानतो.
चंद्रपूर सेक्टरमध्ये काय करू शकतो? तर आमचं विजन आहे की इथं लोकांना शिका आणि कमवा तर फाउंडेशनचं माध्यम आहेच, बट जर जे शिकलेले जे काम करत आहेत ऑलरेडी, त्यांना प्लॅटफॉर्म कुठून मिळणार? तर चंद्रपूर क्षेत्रामध्ये आम्ही विचार केला की बाबा छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना आपण जर पुरस्कार देऊन जर प्रोत्साहन करू, तर त्यांचा बिझनेस पण ग्रोथ होईल आणि ते आमच्यासोबत जुळून आमचं काम पाहून ते आमच्या बँकेला पण प्रोत्साहन करतील, फाउंडेशनला पण प्रोत्साहन करतील.
आज वर्धापन दिवसानिमित्त जे प्रोग्राम झाला, त्याच्याबद्दल तर त्यांनी सर्वांनी एक्सप्लेन केलंच आहे. पण या सर्वाचं नियोजन लावणे हे यहोवा यिरे फाउंडेशन करते. याच्या व्यतिरिक्त आजपर्यंत आम्ही 2000+ झाडं लावलेली आहे आणि 500+ मुलांना स्टेशनरी प्रोव्हाइड केलेली आहे, 100+ वुमन्सला जॉब प्रोव्हाइड केलेली आहे आणि याच्या व्यतिरिक्त ब्लड डोनेशनचा कॅम्प आणि कंटिन्यू आम्ही या कामांमध्ये रुजू राहू आणि असंच काम करू म्हणून thank you.
छोट्या बिझनेसमॅन झाले, सोशल वर्कर झाले, हे पुष्कळ असे काम करतात, पण त्यांना प्लॅटफॉर्म भेटत नाही. तर माझा एकच उद्देश होता की या लोकांना प्लॅटफॉर्मवर आणायचा.
छोटासा रिपोर्टर का असो, यांनी संपूर्ण मान्यवरांना आज सन्मानित केलेला आहे. आजच्या प्रोग्रामचे महत्व सांगायचं, यहोवा यिरे फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त युवकांमध्ये आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण झाली म्हणायला हरकत नाही.